दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काटा दिलेला आहे, काटा आलेला आहे.
Nashik च्या क्रिकेट प्रेमींसाठी मोठा आनंदाचा क्षण. हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने आयोजित हिंदू एकता बॉक्स क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धा मुंबई नाका येथील बॉक्स पार्क मैदानावर दिमाखात संपन्न झाली. रविवारी तब्बल चौदा तास झालेल्या या स्पर्धेत एक्केचाळीस सामने खेळवले गेले. नऊ संघांनी भाग घेतलेल्या या स्पर्धेत अंतिम सामन्यात थरारक चुरस पाहायला मिळाली. अंतिम फेरीत कर्मयोगी संघाने डायनामाइट संघावर विजय मिळवत स्पर्धेचे विजेतेपद पटकावले, तर उपविजेता ठरलेल्या डायनामाइट संघाने देखील उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. दुसऱ्या रनरअपचा मान वीरभद्र संघाने पटकावला.
कर्मयोगी वर्सेस वीरभद्रा. चला दोन्ही कॅप्टन पप्पू आणि आदित्य टाकळकर, दोन्ही कॅप्टनला विनंती.
विजेत्या संघाला एकवीस हजार रुपये रोख रक्कम आणि ट्रॉफी, उपविजेत्या संघाला चौदा हजार रुपये रोख रक्कम आणि ट्रॉफी, तर तिसऱ्या क्रमांकाच्या संघाला सात हजार रुपये आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेत दक्ष योद्धा कर्मयोगी भोईराज व्यायामशाळा Chhatrapati, Veerbhadra dynamite, S P audio, S D boys व महाबली संघांनी सहभाग घेतला.
सियावर रामचंद्र भगवान की जय. जय श्री राम. सनातन वैदिक हिंदू धर्म की. अरे हा बुलंद आवाज कुणाचा?
स्पर्धेचे उद्घाटन हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भाऊ बावरी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे संदीप डहाके, अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष व्यंकटेश मोरे, दक्ष न्यूजचे संचालक करणसिंग बावरी, जनकल्याण रक्त केंद्राचे सुरेश पिंगळे, मेडिग्राम हॉस्पिटलचे प्रतिनिधी महेंद्र पाटील व सॅमसन इंडस्ट्रीजचे संचालक निशांत जाधव यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्यावेळी सर्वांचे शाल देऊन सत्कार करण्यात आले.
ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रसाद दादा बावरी, किरण सिंग बावरी, देवा किरण पवार, शुभम गुळवे, राहुल सोनकुळ, बॉबी चकोर, गौरव सासे, भूषण सतभैया, प्रेम पवार, शुभम आयरे आणि प्रतीक कसबे, त्रिदेव सतभैया यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. स्पर्धेचे सर्व सामने दक्ष न्यूजच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह प्रक्षेपित करण्यात आले, ज्यामुळे प्रेक्षकांना सामन्यांचा थरार अनुभवता आला. या स्पर्धेमुळे नाशिकमधील क्रिकेट प्रेमींना मोठा आनंद मिळाला असून युवा खेळाडूंना नवीन संधी मिळाल्याचे मान्यवरांनी नमूद केले.
प्रथमतः सर्व खेळाडूंचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने खेळ हा सर्व तरुणांमध्ये आज क्रिकेटबद्दल एक क्रेज आहे. ती क्रेज हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या माध्यमातूनही आता इथून पुढं सर्व एक क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या जातील. ज्यांनी भाग घेतला त्या सर्व संघांचे, ज्यांनी या कार्यक्रमासाठी यासाठी मदत केली त्या सर्वांचं मी पक्षातर्फे जाहीर आभार व्यक्त करतो आणि सर्व संघ या ठिकाणी उपस्थित आहे त्यांनी विजयी व्हावं अशी त्यांना शुभेच्छा देतो.
शुभम आयरे, दक्ष न्यूज, Nashik.